Work from home नावाखाली online YouTube video like task, online hotel किंवा मूव्ही रेटिंगमध्ये गुंतवणूक करण्यास सांगून केलेल्या फसवणुकीतील संपूर्ण रक्कम 7,50,000 रुपये तक्रारदार यांना परत करण्यात नालासोपारा पोलीस ठाण्यास यश. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील नालासोपारा पोलीस ठाणे हद्दीत राहणाऱ्या सौ दीप्ती संजीव नाईक, वय 35 वर्ष, व्यवसाय ट्रॅव्हल एजन्सी, राहणार आश्रय निवास, शेवटचा बस स्टॉप, गासगाव, नालासोपारा पश्चिम, तालुका वसई, जिल्हा पालघर यांना वर्क फ्रॉम होमच्या नावाखाली online YouTube video like task अथवा गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळण्याचे आमिष दाखवून फिर्यादी यांची रुपये 7,50,000 रुपयाची फसवणूक झालेली होती. सदर फसवणुकीच्या अनुषंगाने नालासोपारा पोलीस ठाणे येथे 520/2022 भारतीय दंड संहिता कलम 420 सह माहिती व तंत्रज्ञान अधिनियम 2008चे कलम 66C, 66D प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद तक्रारीबाबत तात्काळ गुन्हा दाखल करून घेऊन तक्रारदार यांची झालेल्या व्यवहाराबाबत माहिती प्राप्त करण्यात आली. प्राप्त माहितीचे अवलोकन केले असता तक्रारदार यांची रक्कम वेगवेगळ्या बँक खात्यात वळती झाल्याचे दिसून आले. त्या अनुषंगाने तक्रारदार यांची रक्कम गोठविण्याबाबत संबंधित बँकेबरोबर व्यवहार करून संशयित खात्यामध्ये रक्कम गोठविण्यात आली. त्यानंतर माननीय न्यायालयाकडून तक्रारदार यांची रक्कम परत मिळवण्याकरिता नालासोपारा पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून तक्रारदार यांची फसवणूक झालेली संपूर्ण रक्कम रुपये 7,50,000 ही त्यांच्या खात्यावर परत करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 3, विरार, श्री विजय लगारे, सहाय्यक पोलीस आयुक्त, नालासोपारा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विजयसिंह बागल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक राहुल सोनावणे, तात्कालीन नेमणूक, नालासोपारा पोलीस ठाणे, श्री सचिन कोतमिरे, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, श्री धनंजय गर्जे, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस अंमलदार गिरीश पाटील, दीपक जगदाळे, पोलीस हवालदार नामदेव ढोणे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 3, विरार कार्यालय यांनी पार पाडली आहे.